इंस्टाग्रामवर तब्बल 13 लाख फॉलोअर्स असलेली एक सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर 15 जून पासून घरातून निघून गेली आहे. घरात तिने सुसाईड नोट लिहून ठेवली असून विश्रामबाग पोलीस ठाण्यात मिसिंगची तक्रार दाखल करण्यात आली आहे. मयुरी चैतन्य मोडक पवार, राहणार सदाशिवपेठ असे या तरुणीचे नाव आहे. पत्र्याच्या घरात राहणाऱ्या तिघांचा विजेच्या धक्क्याने मृत्यू झाला. टॉवेल वाळत घालायला गेलेल्या व्यक्तीला वाचवायला गेलेल्या पत्नी आणि मुलाला विजेचा धक्का लागून त्यांचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना दौंड तालुक्यात घडली. सुरेंद्र भालेकर, पत्नी अधिका सुरेंद्र भालेकर आणि मुलगा प्रसाद सुरेंद्र भालेकर अशी मृत्यू झालेल्यांची नावे आहेत. भरधाव PMP बसने दुचाकीला धडक दिल्यामुळे झालेल्या अपघातात एका ज्येष्ठ नागरिकाला प्राण गमवावे लागले. हा अपघात रविवारी सकाळी 9च्या सुमारास NDA रोडवर घडला. वसंत लक्ष्मण तिकोने असे अपघातात मृत्युमुखी पडलेल्या व्यक्तीचे नाव आहे. वारीमध्ये सहभागी होणाऱ्या दिंडीला प्रत्येकी 20,000 रुपयांचं अनुदान देण्याची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी केली होती. या अनुदानाला संत तुकाराम महाराजांचे वंशज प्रशांत महाराज मोरे यांनी विरोध केला आहे. या अनुदानामुळे निष्काम वारीपासून दिंडी आणि वारकरी दुरावतील असे ते म्हणाले. राज्यात मंत्रिमंडळ विस्ताराची चर्चा सुरू झाली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे समर्थक आणि पिंपरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार annabansode यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून मंत्रिपद मिळण्याची शक्यता असून आज तातडीने त्यांना मुंबईला बोलावून घेण्यात आले.